हैदराबाद मुक्ती संग्राम दिनाच्या पार्श्वभूमीवरती मराठवाड्याच्या विकासासाठी मंत्रिमंडळाची बैठक घ्या अन्यथा मुख्यमंत्र्यांना काळे झेंडे दाखवणार, डॉक्टर संजय लाखे पाटील यांची घोषणा. हैदराबाद मुक्ती संग्राम दिनानिमित्त छत्रपती संभाजीनगर येथे मंत्रिमंडळाची 2 दिवसीय बैठक घेऊन मराठवाड्याचा अनुशेष भरून काढण्यात यावा यासह अन्य मागण्यांसाठी पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. मंत्रिमंडळाची बैठक घेण्यास नकार दिला तर मुख्यमंत्र्यांना काळे झेंडे दाखवू असा इशारा मराठवाडा अनुशेष निर्मूलन आणि विकास मंचाच्या वतीने डॉक्टर संजय लाखे पाटील यांनी दिला आहे.
माननीय CP आणि माननीय विभागीय आयुक्त यांना पत्र देऊन आम्ही आंदोलनासाठी या ठिकाणी वेळ मागतोय, परंतु त्यापूर्वी आम्हाला आशा आहे की मुख्यमंत्री कार्यालयाकडून काहीतरी सकारात्मक येईल, मंत्रिमंडळाच्या बैठकीत संदर्भात सकारात्मक येईल. जर ते आलं नाही आज संध्याकाळपर्यंत तर त्यासाठी आंदोलनासाठी CPला <clears throat> माननीय प्रवीण पवार आणि विभागीय आयुक्त पापळकर या दोघालाही पत्र देऊन आम्ही भेटीसाठी वेळ मागणार आहोत आणि तीही दिली नाही तर त्यांना आम्ही स्पष्ट आंदोलनाचा इशारा देऊ आणि मराठवाड्याचा प्रतिनिधी म्हणून कुणीतरी एक जण तरी किमान मुख्यमंत्र्याला निषेधाचा काळा झेंडा त्यांनी कितीही संरक्षण केलं तर एक जण तरी त्यांना काळा झेंडा दाखवल्याशिवाय राहणार नाही. कारण मराठवाड्याच्या जीवनामध्ये काळे दिवस आणायचं काम सातत्याने या सरकारनं केलं. मराठवाड्याला पाणी मिळू नये अशा पद्धतीची व्यवस्था पश्चिम वाहिनी नद्या असतील, गोदावरी खोरे असेल, कृष्णा खोरे असेल किंवा दूधगंगा नळगंगाचं जे पाणी मराठवाड्याला मिळायला पाहिजे कुठूनही केलं नाही. जायकवाडीमध्ये पाणी येऊ दिलं जात नाही आणि बाबळी बंधाऱ्यातून पाणी उघडून तेलंगणाला पाणी तातडीने दिलं जातं. हे सगळे प्रश्न आहेत, याची माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दखल घेतली पाहिजे आणि सोडवणूक केली पाहिजे, ही आमची या ठिकाणी आपल्या माध्यमातून आग्रहाची विनंती आहे. त्याचबरोबर यांना आम्ही विनंती करतो की आपल्याला मराठवाड्याची हिताची थोडी जरी जाणीव असेल तर आपण माननीय मुख्यमंत्र्यावर दबाव आणा, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांवर दबाव आणा आणि मराठवाड्यामध्ये बैठक झाली पाहिजे आणि मराठवाड्याचे प्रश्न सुटले पाहिजे. नाही तर उद्या ह्या सगळ्या लोकप्रतिनिधीलाही जनतेच्या दरबारामध्ये उघडं केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, कारण मराठवाड्याच्या प्रश्नाची यांना आस्था नाही हे यातून दिसून येईल, हे या ठिकाणी मी नमूद करतो. मराठवाड्याच्या लोकप्रतिनिधी जे निवडून दिले आणि त्यांची जी 371(2 किंवा जे काही स्टॅट्युटरी विभाग आहेत आपले विदर्भामध्ये अधिवेशन होतंच, अधिवेशन झालं नाही तर विदर्भातले लोकप्रतिनिधी किती दंगा करतात हे यांना माहिती आहे. नागपूरला तर उर्वरित महाराष्ट्रासाठी मुंबईमध्ये हे अधिवेशन राहिलेले 2 अधिवेशन होतात, अधिवेशन होत नाही मराठवाड्यामध्ये. मराठवाडा विनाकरार महाराष्ट्रामध्ये आला. 1 मे 1960 रोजी तत्कालीन मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण साहेबांनी आश्वासन दिलं होतं आम्हाला की विनाकरार जरी मराठवाडा आला असेल तर त्याला अधिकचं दिलं जाईल, ते अधिकचं तर सोडा, जे आमच्या हक्काचं आहे तेही मिळत नाही. म्हणून किमान 2 दिवस राज्य मंत्रिमंडळाची बैठक मराठवाड्याच्या विकासाच्या प्रश्नावर दरवर्षी झाली पाहिजे, ही आमची आग्रही मागणी आहे. आणि आमचा किती अनुशेष आहे आणि किती विकास झाला हे कळण्यासाठी वैधानिक विकास मंडळाचं पुनर्नियोजन झालं पाहिजे, ही या ठिकाणी आमची आग्रही मागणी आहे.
सी आपल्या माध्यमातून विनंती आहे आणि त्यांना भेटून आम्ही सातत्यानं मराठवाड्याच्या विकासाच्या प्रश्नासाठी त्यांनी काहीतरी भूमिका मांडली पाहिजे ही आहे. आणि जर ते लोकप्रतिनिधी आहेत, मराठवाड्यातले आमदार असतील, खासदार असतील किंवा मंत्री असतील, त्यांनी मराठवाड्याच्या जनतेशी, मराठवाडा विभागाशी, ह्या मातीशी त्यांनी बांधिलकी मानली पाहिजे. आणि ती जर बांधिलकी ते मानत असतील तर निश्चित मराठवाड्यामध्ये 2 दिवसाची बैठक घेण्यासाठी ते करतील, नाहीतर जन आंदोलन करून ह्या प्रत्येक आमदाराला आणि खासदाराला जनतेच्या दरबारामध्ये पुढच्या काळामध्ये आम्ही उघड करू. राज्य विधानमंडळाचं एक 3 आठवड्याचं अधिवेशन त्या ठिकाणी होतं, कारण नागपूर कराराप्रमाणे तर त्यातलं हे कलम आहे, त्याची पूर्तता सर्वपक्षीय राज्य करते, इरिस्पेक्टिव्ह ऑफ कोण कुठली पार्टी सत्तेत आहे किंवा मुख्यमंत्री आहे हे न करता ते पाळलं जातं. आणि त्यासाठी विदर्भातली जनता ही सातत्यानं त्या ठिकाणी जागरूक असते आणि ती बैठक झाली पाहिजे, अधिवेशन झालं पाहिजे त्यांची मागणी असते. दुर्दैवानं उर्वरित महाराष्ट्राच्या नेत्यावर विश्वास ठेवून विनाकारानं मराठवाडा महाराष्ट्रात आला आणि त्याची होरपळ या महाराष्ट्रातील नेत्यांनी चालू केली आणि त्यांनी सातत्यानं हैदराबाद मुक्तीसंग्रामाच्या दिवशी 2 दिवस तरी किमान मराठवाड्याच्या विकासाच्या प्रश्नासाठी बैठक घ्यायला पाहिजे हे पथ्य पाळलं जात नाही. आता 2023ला बैठक झाली, त्यापूर्वी 2016ला बैठक झाली होती आणि आताही 2 वर्षापासून बैठक नाही. म्हणून गेल्या 1 महिन्यापासून आम्ही सातत्यानं राज्य सरकारकडे मागणी करतोय. माननीय मुख्यमंत्र्याला ईमेल पाठवलेत आणि पत्रकार परिषदमधूनही जालन्यातून आम्ही मागणी केली. स्थानिक आमदार अर्जुनराव खोतकर असतील, अतुल सावे असतील, संजय शिरसाट असेल यांनाही भेटून आम्ही विनंती केली की 2 दिवसाची बैठक मराठवाड्याच्या विकासाच्या प्रश्नाची छत्रपती संभाजीनगर इथे व्हायला पाहिजे आणि यावर्षी ती बैठक व्हावी अशी आपल्या माध्यमातून मी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विनंती करतो. त्याचबरोबर जी काय 2023ला बैठक झाली आणि त्यापूर्वी देवेंद्र फडणवीसच मुख्यमंत्री असताना 2016ला बैठक झाली, ह्या दोन्ही बैठकामध्ये मराठवाड्याच्या विकासाची विविध प्रकल्पाला 90,000 कोटीच्या प्रकल्पाला मान्यता दोन्ही बैठकीमधून दिलेली आहे, पण त्या संदर्भात अद्यापर्यंत कसलीही कार्यवाही नाही. म्हणून 2014 ते 2024 मराठवाड्याच्यासाठी आणि जे काही 3 वैधानिक विकास मंडळ आहेत आपल्याकडे, विदर्भ, मराठवाडा आणि उर्वरित महाराष्ट्र, या संदर्भात राज्य सरकारनं श्वेतपत्रिका काढली पाहिजे. वैधानिक विकास मंडळ आज बंद पडलंय, गेल्या अनेक वर्षापासून सातत्यानं मागणी सुद्धा करून सुद्धा वैधानिक विकास मंडळाचं या ठिकाणी पुनर्जीवित होत नाही. त्यामुळे नेमका मराठवाड्याचा अनुशेष किती आहे, कुठल्या क्षेत्रामध्ये किती आहे आणि आज उर्वरित महाराष्ट्र आणि विदर्भ किती पुढे गेला आहे हे कळायला मार्ग नाही. म्हणून तातडीनं माननीय मुख्यमंत्री यांनी मराठवाडा विकास मंडळाची या ठिकाणी स्थापना केली पाहिजे आणि त्याच्या कार्याला या ठिकाणी सुरुवात केली पाहिजे. त्याच पद्धतीनं 17 तारखेला ते या ठिकाणी झेंडावंदन येत असतील तर त्यापूर्वी त्यांनी मंत्रिमंडळाची बैठक घेण्याचं या ठिकाणी नियोजन करावं. आणि आम्ही त्यांना विनंती केली ईमेलच्या माध्यमातून की मराठवाड्याच्या सिंचनाचे प्रश्न असतील, मराठवाड्याचे रेल्वेचे प्रश्न असतील, मराठवाड्याचे शिक्षणाचे, याची चर्चा करण्यासाठी आम्हाला त्यांनी वेळ दिली पाहिजे. ती वेळ प्राधान्यानं 17 सप्टेंबरला दिली पाहिजे किंवा त्यांच्या सोयीने मुंबईमध्ये गेलं तरी चालेल, पण त्यांनी वेळ दिली पाहिजे आणि ते आम्हाला 17 सप्टेंबरपूर्वी कळवलं पाहिजे. आज मराठवाड्यामध्ये प्रचंड अतिवृष्टी झाली, त्यामुळे संपूर्ण मराठवाडा हा अतिवृष्टीचा दुष्काळग्रस्त जाहीर केला पाहिजे. आणि 2023च्या नियमाप्रमाणे जे नियम बदलून केले होते, मराठवाड्यातील कोरडवाहू शेती असेल, बागायती शेती असेल किंवा फळबागायत असेल, यांना अनुदान आणि मदत तातडीनं या ठिकाणी दिली पाहिजे आणि 17 सप्टेंबरपूर्वी त्याचं वाटप केलं पाहिजे. जर हे केलं नाही, आम्हाला भेटीला वेळ दिली नाही, मंत्रिमंडळाची बैठक या ठिकाणी घेतली नाही आणि एक ठराव <coughs> केला नाही की दरवर्षी 2 दिवसाची मंत्रिमंडळाची बैठक होणार नाही, तर 17 तारखेला नव्हे तर 16 तारखेच्या मध्यरात्रीपासून आम्ही संविधानिक मार्गानं, कायदेशीर मार्गानं या ठिकाणी आंदोलन करू आणि ते आंदोलन त्याचं ठिकाण जे आहे ते आम्ही 16 तारखेला ठरवू, पण कायदेशीर मार्गाने त्या ठिकाणी आंदोलन करू. म्हणून मुख्यमंत्र्याला माझी परत विनंती आहे, त्यांनी आम्हाला भेटीसाठी वेळ दिली पाहिजे, मंत्रिमंडळाची बैठक इथं घेतली पाहिजे आणि मराठवाड्याचे जे प्रश्न आहेत त्याची चर्चा केली पाहिजे. नाहीतर मुख्यमंत्र्याला आम्ही या ठिकाणी मराठवाड्याच्या जनतेचा प्रतिनिधी म्हणून निषेध या ठिकाणी नोंदवणार म्हणजे नोंदवणारच, ही भूमिका या ठिकाणी मी जाहीर करतो.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. धन्यवाद.